नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण रिअल नंबर यामधील प्रॅक्टिस सेट 2.3 मधील पुढील भाग पाहणार आहोत. कंपॅरिझन ऑफ सर्ड्स, करणीची तुलना. आता करणीची तुलना कशी करायची आहे, एक दोन तीन उदाहरण आपण पाहू, तुमच्या लक्षात येईल. आता करणीची तुलना पाहत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या करणीची सुरुवातीला कोटी समान असली पाहिजे. कोटी कशी असली पाहिजे? समान असली पाहिजे. कोटी म्हणजे ह्याची कोटी 2 आहे, ह्याची कोटी 2 आहे. कोटी कशी असली पाहिजे? समान असली पाहिजे. आणि जर कोटी समान असेल तर जी करणीस्थ संख्या मोठी, जी करणीस्थ संख्या मोठी ती करणी मोठी. पहिली गोष्ट, करणीस्थ कोटी समान असेल तर जी करणीस्थ संख्या मोठी ती करणी मोठी. आता ह्याला सहगुणक नाही, अशा प्रकारचं एक उदाहरण आपण पाहिलं. आता दुसरं उदाहरण पाहू आपण की ज्याला सहगुणक असेल. आता ही दुसरी करणी मांडलेली आहे मी. आता इथं काय पहा, पहिली गोष्ट आपण या करणीची कोटी पाहायची. या करणीची कोटी किती आहे? 2 आहे. ह्याची कोटी किती आहे? 2 आहे. कोटी किती आहे? 2 आहे. ओके. आता जो सहगुणक आहे त्या सहगुणकाला आपल्याला आत पाठवायचं आहे. हा जो सहगुणक आहे त्याला आपल्याला आत पाठवायचं आहे. कसं पाठवायचं आधी लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा आहे, अगदी साधं सोपं आहे. हे जे 2 आहे ते 2 जसंच्या तसं. आता मला सांगा, याची कोटी किती आहे? 2 आहे, म्हणजे वर्गमूळ आहे ना. मग आपण काय केलं असतं, आपण यापूर्वी पाहिलं, बाहेर आपण जेव्हा एखादा अंक घेतो तेव्हा तो काय करतो, कोटी 2 आहे म्हणून 2चा गट करून एक बाहेर घेतो. अगदी सोपं. दुसरी गोष्ट नसेल विषय सोडून द्या. पुढचा मुद्दा, कोटी किती आहे? 2 आहे, म्हणून ह्याचा आतमध्ये 2 वेळा गुणाकार. साधी गोष्ट, कोटी 2 आहे म्हणून ह्या सहगुणकाचा आतमध्ये 2 वेळा गुणाकार करायचा, 6 गुणिले 6. ओके. त्याचप्रमाणे इकडं आत करणीच्या आतमध्ये कोणता संख्या? 3 आहे. ह्याची कोटी किती? 2. ह्याचा आतमध्ये किती वेळा गुणाकार करायचा? 2 वेळा गुणाकार. आणि आता मग ह्यांचा करायचा गुणाकार. 6 6 36 दुने 72. आता ह्यांचा 5 5 25 त्रिक 75. आता जी करणीस्थ संख्या मोठी ती कोटी मोठी, म्हणजे करणी संख्या कोणती मोठी आहे? ही 72 आहे, 75 आहे, म्हणजे 75 मोठं, म्हणजे ही करणी मोठी, म्हणजे 6 वर्गमुळात 2 आणि 5 वर्गमुळात 3, याच्यामध्ये 5 वर्गमुळात 3 ही संख्या काय आहे? मोठी आहे. ओके, अशाच प्रकारचे एक आणखीन एक उदाहरण मी तुम्हाला सोडून देतो मी. पहा, प्रॅक्टिस सेट मधलं आपण उदाहरण सोडू आता आपण. 4 करणे 42 आणि 9 2. पहा आता ह्याचा आपण आता काय करू आपण त्याच्यासाठी, आता या करणीची कोटी किती आहे? 2. याची कोटी किती आहे? 2. याची सुद्धा 2च आहे. पहा, 42 गुणुले 4 गुणुले 4, ह्याचं काय होईल पहा, 2 गुणुले 9 गुणुले 9. ओके, आता ह्यांचा आपण गुणाकार करू. आता पहा, 4 चौक 16 आहे ना, तर 16 ह्याला गुणू, 16 दोन्ही 32 ला 2, हातचाले 3, 16 चौक 64, 65 66 67. म्हणजे ह्यांचा गुणाकार किती आलेला आहे? 672 आलेला आहे. आणि ह्याचा गुणाकार करू आता आपण, 9 9 81, 81 गुणुले 2, 81 गुणुले 2, बे एक बे आणि 8 दुने 16. आता मला सांगा यातली कोणती, आता दोघांची कोटी तर सारखीच आहे, मग जी करणीची संख्या मोठी ती करणी मोठी, म्हणजे 4 वर्गमुळात 42 हे मोठं आहे 9 वर्गमुळात 2 पेक्षा. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस सेट 2.3 3 मधला पाचवा आकडा सोडवायचा आहे. अशाच पद्धतीने अगदी साधा सोपा आहे. आता पुढील भाग पाहणार आपण ऑपरेशन ऑन लाईक सर्ड, सजातीय करणीवरील क्रिया. आता क्रिया कोणकोणत्या आहेत? बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे. त्यातला आपण आज बेरीज आणि वजाबाकी हा जो अभ्यास आहे तो पाहणार आहे. अगदी साधी सोपी गोष्ट आहे. सजातीय करणी लाईक सर्ड म्हणलेला आहे. वर्गमुळात 7 वर्गमुळात 7, करणीस्थ संख्या सारखी आहे, कोटी सारखी आहे, कोटी सारखी करणीस्थ संख्या सारखी, त्याला आपण काय म्हणतो आपण लाईक सर्ड. आता आपण साधी गोष्ट आहे, 4 वर्गमुळात 7 अधिक 5 वर्गमुळात 7, मग आपण काय करणार आहे सहगुणकाची बेरीज, म्हणजे असं मानू शकतो आपण 4 अधिक 5 आणि वर्गमुळात 7, म्हणजे 5 आणि 4 किती झालं 9 वर्गमुळात 7, म्हणजे 4 बटाटे अधिक 5 बटाटे, वर्गमुळात 7 आहे ना, समान अंक आहे. अशा पद्धतीने आपण ह्याची बेरीज असेल बेरीज, वजाबाकी असेल वजाबाकी आपण अशी याची आपण करू शकतो. आता एक उदाहरण सोडू आपण दुसरं. आता पहा इथं कसं दिलेलं उदाहरण, 9 वर्गमुळात 5 वजा 4 वर्गमुळात 5 अधिक वर्गमुळात 125 दिलेलं आहे. आता ही जी आहे शुद्ध करणी आपण त्याला म्हणतो, त्याला आपण मिश्र करणी करायची, ह्याची फोड करायची. कशी फोड करायची पहा, आपण यापूर्वी केलेलीच आहे. हे आहे असं, हे सुद्धा आहे असंच, अधिक. आता हे जे आपण फोड करू, 25 5 125. ओके, जर समजत असेल तर हे आहे असंच, हे आहे असंच, अधिक 25 वर्गमूळ येतं 5, समजत असेल तर 25 वर्गमूळ किती 5, किंवा मग खालच्या पायऱ्या आणखी 5 गुणिले 5 करायचं, त्या दोन पैकी एक बाहेर घ्यायचं, ते आपण आता केलेलं आहे. ओके, म्हणजे पहा वर्गमुळात 5 वर्गमुळात 5 वर्गमुळात 5. आता काय करायचं, फक्त सहगुणकाची बेरीज असेल बेरीज, वजाबाकी असेल वजाबाकी, 9 वजा 4 अधिक 5 आणि हे वर्गमुळात 5, म्हणजे काय बघा 9 वजा 4, 9 4 5, 5 आणि 5 10, वर्गमुळात 5. तर हे अशा पद्धतीनं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. आता पुढचं एक आणखी एकच उदाहरण तुम्हाला सोडून देतो मी. अगदी साधं सोपं आहे पहा. ह्याचा सहगुणक नाही म्हणजे 1 वर्गमुळात 7 वर्गमुळात 7. पहा ह्याचा सहगुणक आहे म्हणजे 1 वजा 3/5. ह्याचा सहगुणक 1, ह्याचा सहगुणक वजा 3/5 आणि ह्याचा सहगुणक 2 अधिक 2 आणि इथे काय आलं वर्गमुळात 7. लक्षात येतं का पहा, अगदी साधं सोपं आहे. आता काय करायचं आपल्याला, यांची करायची आहे बेरीज. म्हणजे पहा असं आलं हे 1 आणि 2 3 छेद 1 वजा 3/5 वर्गमुळात 7. ह्या दोघांची आधी बेरीज केली मी, 2 आणि 1 3 वजा 3/5 आहे. आता पहा यांचं छेद आहे 5, छेद आहे किती 5, 5 1 5 नियमाप्रमाणे 5 त्रिके 15 वजा 3 एके 3 आणि वर्गमुळात 7. 15तून 3 गेले किती राहिलं 12 छेद 5 वर्गमुळात 7. ओके, तर अशा पद्धतीने आपण आज प्रॅक्टिस सेट 2.3 मधला पाचवा आणि सहावा आकडा पाहिलेला आहे. लहान मोठेपणा आणि सोपे रूप द्या, सिम्प्लिफाय. तर आता ही जी दोन उदाहरणं आहेत त्यातील उरलेली उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. उरलेला भाग पुढील व्हिडिओमध्ये पहा.